सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या जिल्ह्यात soyabean या पिकाला सध्या किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. आपल्या जिल्ह्याचा समावेश व्हिडिओमध्ये करण्यासाठी आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव निफाड. आवक 31 क्विंटलची, कमीत कमी दर 4422 रुपये, जास्तीत जास्त दर 4541 रुपये, तर सर्वसाधारण दर 4525 रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर. आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये, जास्तीत जास्त दर 4500 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे मेहकर. आवक 210 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4565 रुपये, तर सर्वसाधारण दर 4400 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 4225 रुपये, जास्तीत जास्त दर 4410 रुपये, तर सर्वसाधारण दर 4378 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगोली. आवक 800 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4660 रुपये, तर सर्वसाधारण दर 4480 रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक 22 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये, जास्तीत जास्त दर 4600 रुपये, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 942 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये, जास्तीत जास्त दर 4450 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड. आवक 16 क्विंटलची, कमीत कमी दर 4299 रुपये, जास्तीत जास्त दर 4800 रुपये, तर सर्वसाधारण दर 4725 रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे. आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 2950 रुपये, जास्तीत जास्त दर 4450 रुपये, तर सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढची बाजार समिती आहे मानोरा. आवक 248 क्विंटलची, कमीत कमी दर 3738 रुपये, जास्तीत जास्त दर 4741 रुपये, तर सर्वसाधारण दर 4480 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 4500 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे कन्नड. आवक 1 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4200 रुपये.
पुढची बाजार समिती आहे रिसोड. आवक 720 क्विंटलची. कमीत कमी दर 4310 रुपये, जास्तीत जास्त दर 4675 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे अचलपूर. आवक 102 क्विंटलची. कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4800 रुपये, तर सर्वसाधारण दर 4525 रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक 1900 क्विंटलची. कमीत कमी दर 4175 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, तर सर्वसाधारण दर 4510 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक 5 क्विंटलची. कमीत कमी दर 4400 रुपये, जास्तीत जास्त दर 4400 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4400 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक 91 क्विंटलची. कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4491 रुपये, तर सर्वसाधारण दर 4470 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 45 क्विंटलची. कमीत कमी दर 4552 रुपये, जास्तीत जास्त दर 4552 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4552 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 20 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4675 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 63 क्विंटलची. कमीत कमी दर 3701 रुपया, जास्तीत जास्त दर 4672 रुपये, तर सर्वसाधारण दर 4653 रुपये.